नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. आता वाजले बघा सकाळचे नऊ आणि आज आम्ही जाणार आहे गॅदरिंगला. एका शाळेवर गॅदरिंग आहे, तिथं बोलवलेले आहे. तर समोर राहणार आहे आजीसोबत घरी, मी आणि सोनूश पप्पा जाणार आहे तिकडं. राहशील ना घरी बेटा? राहशील ना पिलू? तर तिला कळतच नाही बरं का आम्ही जातो तर बाजूला झोक्यात वगैरे टाकून देतो आणि पळून जातो. आल्याच्या नंतर अशी बघते ती माणसाकडं, तिला आता कळतं का मला सोडून जाते म्हणून. येशील का बेटा मग सोबत येशील? त्यांना दादा म्हणून दाखव ना, दादा म्हणून दाखव आत तुला, दादा म्हणून दाखव. दादा म्हण पिलू, म्हण ना पिलू, दादा दादा दादा. अरे काय समूह असं असं काय पिलू? तर असं नवीन नवीन शिकती बघा समूह आमची. तर तुम्हाला आवडतं का तिचं बोलणं आणि तिचे नखरे, तर कमेंट करून सांगा. हा म्हटली बघ, हा हेच ऐकायचं होतं. हा आत तुला ऐकायचं होतं, हा आत तुला ऐकायचं होतं. समूह खरंच दादा म्हणती का? तर खरंच नाही, इतकं सुंदर दादा म्हणती ती. आणि दादा पुन्हा घे दे असे बरेच शब्द तिला छान येते. बाबा तर छान बोलायला लागली ती आता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण फर्निचरच्या जे बाहेरचे सीट असतात त्या आणायला पण जाणार आहे अकरा वाजता. तर समोर दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण कुठून आणणार आहे आणि कशा कशा घेणार आहे सगळं सामान. तर आणि इकडं आत्ताच आपले कामं वगैरे आवरले, आता जेवणं वगैरे करू आणि जाऊ आम्ही भोकरदनला सामान वगैरे आणण्यासाठी, कारण की आज बुक केलं तेव्हा दोन दिवसांनी येतं म्हणे ते सामान. इकडं बघा समूचं छान खायचं शिस्त आहे. तर तिचं मला ते भाजून दळणच नाही उरायलं, तर आम्ही सॅरेलॅक्स आणलेले बघा, तर तेच देतो तिला थोडे दिवस. नंतर आता उद्या किंवा परवा माझ्याकडून झालं किंवा आज शक्य झालं की मी ते भाजून आणि दळून काढील. इकडं बघा सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. तर पूजा वगैरे झालेली आपली. हे बघा आम्ही करतोय समूल म्हणत नाही की सीता म्हण म्हणून. सीताचं काय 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 काम आवरलं बघू आपण. सीताचं काय काय काम आवरलं बघू आपण. काय झालं बरं का ताई, मी सीता सीता म्हणत राहते दिवसभर, तर सो समू पण सीताच म्हणायचं शिकली. त्या पा तिचा व्हिडिओ घेतला आता. समूह असं सीता म्हणू नये बेटा, आंटी म्हणा. ते काय म्हणतील आत्या, असं काय वळण लावती म्हणा मम्मी. आ पिल्लू आंटी म्हणा, सीता नाही म्हणू. ए समू बोल ना पिल्लू, आंटी म्हणा आंटी. हा सीता नाही म्हणू.
तर आपण चाललो होतो बघा आता फर्निचरचं सामान आणायला आणि आपल्याकडं एक ताई आलेले आहे समूल बघायला. तर समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला.
नमस्कार मंडळी, श्री थांबा, कट करा नाही तर तुम्ही.
तर ह्या ताई आल्या बघा समूला भेटायला. कुठून आल्या ताई?
मी नेर शेवलीमधून आलेली आहे, खांबेवाडीमधून.
हो का? म्हणजे यांचं पण यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांची काहीतरी थोडी अडचण म्हणजे होत नव्हतं, मॉनिटाईजचं काही प्रॉब्लेम आला होता. तर सोनूज पप्पाकडे आल्या होत्या त्या की मला याचं करून द्या म्हणून. तर मग ते करताय, दाखवते मी तुम्हाला ते पण त्यांचं काय काम चालू आहे इथं. आणि त्यांनी समूसाठी असा छान ड्रेस पण आणला बघा, मी दाखवते तुम्हाला. दाखवा ताई. तो तुमचा मुलगा आहे का?
हो.
एकच आहे?
हा एक नाही, मुलगी पण आहे.
मुलगी पण आहे, एक मुलगा एक मुलगी.
हा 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 ड्रेस आहे.
तर असा सुंदर ड्रेस आणला बघा समूसाठी त्यांनी. तर ताईचे खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या पण चॅनलचं नाव सांगा.
अं, माझ्या चॅनलचं नाव शेतकरी जीवन, मी वर्षा, श्री स्वामी समर्थ असं आहे.
तर त्यांचं पण चॅनल जाऊन बघू शकता. आणि सोनूच्या पप्पाकडून मी माझ्या व्हिडिओमध्ये त्यांचं चॅनल मेन्शन करते, तर नक्की बघा. तर आलो बघा मंडळी आम्ही फर्निचरचं सामान न्यायला. मी आणि सोनूच पप्पा समूला ठेवलेलं आहे घरी. तर काय काय सामान घेतो समोर व्हिडिओ बघत राहा. तर तर आमच्या भोकरदनचं सगळ्यात मोठं दुकान आहे बघा, तुम्हाला दिसत असून केवढं मोठं गोडाऊन आहे आणि खूप छान सामान मिळतं इथं. जेवढी डिझाईन पाहिजे तेवढी डिझाईन असतात. तर आपण या दादाने हात ठेवलेला आहे, ही सीट घेतली हॉलसाठी आणि बेडरूमसाठी. आणि हे जे दिसत आहे हे चौरंगाचे पाय आहे बघा. तर याच्यातले एक सिलेक्ट केलेले आहे आम्ही. आम्ही तीन चौरंग करून घेणार आहे पूजेसाठी आणि दोन आमच्याकडे ऑलरेडी आहे. तर मग पाच चौरंग, काही पूजा असली तर आपल्या घरचेच चौरंग असतात, तर पाच चौरंगासाठी हे घेतलं आम्ही. आणि हे किचनसाठी सीट बघितल्या, तर याच्यामध्ये भरपूर दाखवल्या बघा त्यांनी आम्हाला, त्याच्यातून एक चॉईस करून घेतली. तर कशा वाटल्या तुम्हाला सीट कमेंटमध्ये सांगा. आणि आणि ही इकडं आपण चिमणी बघितली बघा, अशामधूनच आपली चिमणी आहे पण ती स्क्रीन टच आहे. आणि इथं बघा किती सुंदर शेगडी आहे, म्हणजे इथं किचन वाटा वगैरे मस्त होता. आणि हे बघा हे किचनच्या सीट होत्या बाहेरच्या, याच्यामधून मी एक लाईट पिंक कलरची बघा सिलेक्ट केली. तर कारण की माझा लाल किचन वाटा आहे त्याच्यावर अशी मॅच होत होती ती, त्याच्यामुळं ती केली. तर तुम्हाला आवडली का ताई सांगसाल. आणि हे कपटचे आणि किचन ट्रॉलीचे हँडल आहे बघा, याच्यामधून आपण दोन चॉईस केले, कपटसाठी मोठे घेतले आणि याच्यासाठी छोटे घेतले ब्लॅक कलरचे. आणि हे जे दिसतंय तर असं पण आपण किचनमध्ये बनवून घेणार आहे बघा, याच्यामध्ये पूर्ण किराणा सामान वगैरे आपलं बसणार आहे. तर बघा किती सुंदर दिसते, म्हणजे बाकी दुसरीकडे कुठं किराणा सामान ठेवायचं कामच नाही. तर हे बघा हे अं, सिद्ध टेंडर्स अँड प्लाऊड असं दुकानाचं नाव आहे भन्सालींचं, आमच्या भोकरदनचं. तर खरंच खूप छान सामान मिळालं यांच्याकडं मला. आणि गोडाऊन बी बघू शकता तुम्ही त्यांचं, किती मोठं गोडाऊन येतं. तर तिथं आम्ही सामान वगैरे घेतलं. आता आपलं सामान येणार आहे दोन ते तीन दिवसामध्ये, त्यांचीच गाडी असती, ते घरपोच आपल्याला आणून देतात. तर आजचं सामान तुम्हाला आवडलं का ताई नक्की सांगा. बजेट बजेटमध्येच घेतलं पण छान घेतलं. आणि समोर बघा हे लॉक आहे, तर हे लॉक टाकणार आहे आपण, तर हे लॉक घेतले. तर आलो बघा आत्ताच घरी आम्ही, समू झोक्यात टाकलेले समूलाच. तर आलो बघा आत्ताच आम्ही सामान घेऊन घरी, म्हणजे सामान ऑर्डर केलं, आता उद्या येणार आहे. आणि फॅन ते घेतले, दाखवते मी तुम्हाला. फॅन पण आणले दोन. आणि आत्ताच घरी पोहोचलो, पेशंट वगैरे नाही आहे आता. तर समू काय करते दाखवते. तर समू घरीच होती बघा, पण समून बिलकुल परेशान केलं नाही, एकदम शांत राहिलं लेकरू माझं. आता सो समू तोंडातला बोट काढून दाखव बेटा. समू काढ बेटा तोंडातला बोट, हुशार आहे ना तू, काढ ना. काल किती छान बोलली तू व्हिडिओमध्ये, बोलली ना तू काल, दादा म्हणली ना, आज बी दादा म्हण मग, दादा म्हण, दादा म्हण ना पिलो. तर असं इकडं समू खेळती बघा. आणि याच्यामध्ये फॅन आणले तरी आपण, हे बघा एका बॉक्समध्ये वरच्या एक फॅन आहे आणि खालच्या बॉक्समध्ये दोन फॅन आहे, म्हणजे आपल्या तीन रूमसाठी तीन फॅन आणले. आणि आणि सोनूच्या रूमसाठी आपण टेबल फॅन आणणारच आहे, तर तो दाखवूच तुम्हाला. आणि आजचा ब्लॉग छोटासाच होता, तर आजचा ब्लॉग इथंच संपला. धन्यवाद, बाय.